आम्ही काल नगरसेवकाला उभा राहिला होता काही.
नगरसेवकाला उभं राहिलं होतं, पण मला माहितीये शेवटी जिसके पास होगा गांधी वो चलेगा आंधी.
गाईज, बघा, अभि आपला तयार होऊन आलाय बाहेर. कसा आहे टाईट मध्ये?
ये ना.
तो काय मुलासोबत बोलत असतो काय माहिती. काय काय काम असतं बाहेर? काय नाही, बाहेर जाऊन फक्त एक चहा पितय आणि येतय घरी.
माझं आधार कार्ड घेऊन ये ना.
हे बघा.
हॅलो, ATM पण घेऊन ये आता ना माझं.
बघितलं काय? चहा पिण्यासाठी ATM card हे डेंजर काम आहे. आम्ही काय रे?
पैसे जरा कमी, काय करू, ATM card वापरावं लागतं. चहा खूप महाग झाला.
काय झालंय?
चहा खूप महाग झालाय. नाही तर चहावाले पंतप्रधान बनायला लागले तर काय फायदा आहे आमचा?
भाऊ, आम्ही तुला मी राष्ट्रपती बनवणार रे, तू नको टेन्शन घेऊ. गाईज, हे बघा, हे आपले 12वीचे स्टुडंट आहे गाईज. फुल टेन्शन मध्ये, टेन्शन मध्ये आहे भाऊ, टेन्शन मध्ये. पहिलं काय टेन्शन मध्ये, तिकडलं पण टेन्शन मध्ये. आज त्यांचा बोर्डचा पेपर आहे म्हणून ते म्हणते आता अभ्यास, फोकस ऑन गोल म्हणतात गाईज. ते वातावरण बघा गाईज तुम्ही आपल्या इथे बघा, कसलं भारी वाटतं. मी आता झोपेतून उठतो गाईज. दुपारची झोपायची सवय लागली आता आम्हाला. काय सांगावं तुम्हाला. हे बाई पोरं. स्वयं बोल रे काहीतरी. बोल ना काहीतरी.
हा माझा मित्र विशू.
आणखी?
हा खूप हुशार आहे.
<laughs> भाऊ, खोटं बोलायचं नाही, खोटं कधीच बोलायचं नाही, खरं खरं बोलायचं असं ब्लॉग मध्ये.
प्रश्न विचारून बघ याला तू.
हा?
प्रश्न विचारून बघ.
विशेष सांग रे, 1 किलो तांदूळ मध्ये किती दाणे असतात?
ए, मा इथे काय घालून नाही करायचं.
काहीच बघा, त्याला माहित नाही. आता आपण ह्याला विचारू. स्वयं,
सांगू किती?
एक डझन केळीमध्ये किती केळ असतात?
12.
बघितला गाईस, ह्याला येतं, हा हुशार आहे, तो नाही.
सांग ना किती असते 1 किलो ह्याच्यामध्ये?
हा?
किती असतात?
काय?
विचार ना किती असतात.
किती असते 1 किलो तांदूळ मध्ये तांदूळ?
1,12,646. खोट वाटत असेल तर मोजून बघ जा.
बघितलं गाईस, हुशार आहे तो. ह्याच्यावरून कळलं काय तो हुशार आहे? हाय हुशार. ते घरात एकटे एकटं मोजून बघतोय गाईस संध्याकाळी. संध्याकाळी कोण नसलं मग तो मोजून बघतोय.
तेजस येतो हा?
हा हा, चालतंय, बाय. तर गाईज, तू चालले, आता आपण पण जाऊ बाहेर, बस फिरू फिरू. कसं दिसतं गाईज ते सांगा. बाय. आता आपण खेळायला जाणार आहे बॅडमिंटन. आता संध्याकाळी वाजलेत, संध्याकाळी झाली. हे बघा आपली गँग.
मी खेळणार नाही आज, मी खेळणार नाही.
अय, आता ते एक डान्स कर रे तुझा.
आता ना टाइम आलं.
बघितलं का? डान्सचा पण टाइम आहे गाईज आता.
आणि आपण
आता गँग बघा तुम्ही, बघा आम्ही बॅडमिंटन खेळायला जाणार आहे गाईज.
पहिला आम्ही नवीन आलोय.
डान्स कर.
आम्ही लगेच डान्स करू.
आम्ही हुकल्यानंतर काहीच तो डान्स करणार आहे. हुकलं.
फुलं सुटलं.
हा, आता आता डान्स कर.
नाही ना. आमचा भाय, आमचा भाय, पिल्ला भाय, आमचा भाय.
गाईज, बॅट परत भेटले आपली. बॅट आहे चुरला गेली, तिकडे कोणतरी टाकली होती. हे बघा गाईज, या पिल्ल्यानं आपल्या बॅट आणून दिली.
हॅलो गाईज, तर त्याच्यात आता चुकलेलं आहे, सॉरी, चुकलेलं आहे ते जरा. आम्ही खेळत होतो तर ते जरा चुकलं, ते चुकलं झालं नाही.
असं.
लाईट असो कुठं असो, त्याच्या गोर दिसला पाहिजे आणि आम्ही फिल्टर लावू. नाही गोर झालं तर आमचं काय, आम्हाला पण बघत नाही.
गाईज, आता खेळून आम्ही जमलोय, आता आम्ही चाललोय.
बघलोय कुठं नाही, आम्ही खेळून जमत नाही, आम्ही दुसरा खेळ खेळून जमतो. चला.
स्टॅमिना नाही आम्ही.
टाइम नाही आपल्याकडे, पण काय आता भेटत नाही कोण खेळायला.
बघितलं गाईज? आता तुम्ही दाखवा.
बॅडमिंटन खेळायला कोण नाही.
आता आपण इथे खेळतो, हे बघा, तिथं पाणी झाल्यामुळे आम्ही आता परत वरी आलोय. करण आणि बघू शकता काहीच तुम्ही.
तुम्ही बघू नका, तुम्ही फक्त इकडे खेळायला, तुम्हाला पण आम्ही आमच्यासोबत खेळतो. तर तेजस खूप हे झालेलं आहे, वीक झालेलं आहे.
वीक झालाय.
त्यासाठी आता मी हे घेऊन येणार आहे
काय होणार रे?
कोको कोला. त्याला देतो एक जरा दोन तीन घोट, तो पण जरा शांत होईल.
5,000चं पाहिजे आपल्याला आम्ही.
5,000चं आता त्याला द्यावं लागेल सगळीकडे, पण आता त्याची लायकी पण नाही तेवढी 5ची, कारण रस्त्याने ते 6ला. हो, तेजसचे सामान घेतले काही, तुम्ही बघू शकता. सामान म्हणजे आमच्या वहिनी त्यात तलवार घेऊन दिली, तलवार हा.
चला काहीच आता गुड बाय, आता भेटू नंतर.
पुढे चला. Good bye, tata, bye bye, see you. परत भेटू नका. फक्त आमच्या लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब पण करा. नाही गेले तरी चालेल, पण न्यूज गेले पाहिजे.
हा गाईज.
नाही गेले तुम्हाला आपला काही संबंध येत नाही. आपण काल हारलोय, काल आपल्याला पैसे गेले.
आम्ही काल नगरसेवकाला उभा राहिलो होता काही.
नगरसेवकाला उभं राहिलं होतं, पण मला माहितीये शेवटी जिसके पास होगा गांधी वो चलेगा गांधी.
चला काही, भेटू नंतर उद्याच्या ब्लॉग मध्ये. बाय.
नाही, दररोज यायचं, ब्लॉग बघायचा, नाही बघितलं तर वाळांनो काही नाही करणार, लाईक करून सोडून जाणार.
चला काही, गुड बाय, नंतर भेटू.
सगळ्यांनी आपापलं.